महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या विदर्भ दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर अकोल्यात अकोट तालुक्यातील उमरा महसूल मंडळातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी अकोला रेल्वे स्थानकावर निवेदन सादर केले. अकोट तालुका कृषी अधिकारी शिंदे यांनी कर्तव्यात कसूर केल्याचा आरोप करत त्यांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. संत्रा पीक नुकसानीसाठी स्टिगरप्रमाणे द्यावी आणि विमा योजनेअंतर्गत तात्काळ भरपाई मिळावी, अशीही मागणी शेतकऱ्यांनी केली. शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान भरून निघावे यासाठी शासनाने त्वरित पावले उचलावीत, अशी मागणी निवेदनात करण्यात आली.
तर यावर्षी शेतकऱ्यांनी पीक विमा काढण्यास 50% घट केली आहे आणि दुसरी गोष्ट, नवीन कर्जमाफी करणार, काय सांगाल?
या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब ही मंडळी योग्य तो योग्य वेळी निर्णय घेतील.
आणि 50% घट केली आहे पीक विमा काढण्यास शेतकऱ्यांना, काय सांगाल?
आपल्याला असं आपल्या आमच्याकडे नियोजन
कापणी आणखी आता पीक विमा मिळणार आहे, त्यामुळे
तक्रारी आल्यानंतर योग्य ती चौकशी केली जाईल आणि शेतकरी हा केंद्रबिंदू म्हणून चांगला शेतकऱ्याला कसा न्याय देता येईल, शेतकऱ्यांच्या दृष्टीने कुठले निर्णय घेणं हिताचं आहे, त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जातील.
अकोट तालुक्यातील उमरा मंडळातील शेतकरी आज रोजी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची भेट घेतली व ट्रिगरनुसार 50,000 रुपये हेक्टरी बसून तालुका कृषी अधिकारी शिंदे यांनी चुकीचा अहवाल सादर केला. त्यामुळे हेक्टरी 15,000 रुपये दिले तरी मिळाले व उर्वरित 35,000 रुपये हेक्टरी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. तालुका कृषी अधिकारी यांनी चुकीचा अहवाल दिल्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी शेतकरी वर्गाची मागणी आहे.